सध्या विधानसभेचं निवडणुकीचं वारं चालू आहे लातूरमध्ये आणि नेमकं तुम्हाला असं कोणता आमदार निवडून यावं असं वाटतं की सर्वसामान्याच्या हाताला धरून चालेल?
माझ्या मते तर अमित विलासरावजी देशमुख, ज्यांना आपण भैया नावाने ओळखलं जातो, अमित भैया नावाने, त्यांनीच यायला पाहिजे. कारण त्यांचं कसं आहे, त्यांचे कारखाने आहेत, बरेचसे उद्योग त्यांनी तयार केले, त्याच्यामुळे जे बेरोजगार होते त्यांना संधी भेटल्या तो सर्व तरुणांना. आणि लातूरचा विकास जर करायचा असेल तुम्हाला तर काँग्रेसच यायला पाहिजे. कारण आपण एकदा विलासराव देशमुख साहेबांना पाडून तुम्ही किती तुमचं लातूरचं नुकसान करून घेतलं आहे हे माहीतच आहे आपल्याला. त्याच्यामुळे माझं तर अशी विनंती आहे सगळ्यांना की कोणत्याही अशा आमिषाला बळी न पडू देता किंवा हे बाज असं भाव उधळून लावले, हे उधळून लावलं, हे ऐकण्यापेक्षा तुम्ही स्वतः विचार करा. आणि अमित भैया एक सक्षम नेतृत्व आहे लातूरसाठी आणि त्यांनाच निवडून द्यायला पाहिजे असं माझं प्रांजळ मत आहे.
अमित भैया आना.
क्यों आना चाहिए?
ये सब लातूर का उनके हाथ में है सब.
नहीं, हाथ में, लेकिन क्या किया उन्होंने?
क्या जो भी करे अब उनके आप करे नहीं क्या उनका विलासराव देशमुख साहब.
हाँ. नहीं, क्या किया अभी?
सब लातूर बड़ा करे उन्होंने.
हाँ.
रेलवे स्टेशन लाए, उड़ान पुल बने.
हाँ.
सब काम अच्छे करे.
अच्छा.
अब ये रजिस्ट्री करने का रहा तो उस्मानाबाद को जाते थे, अब उन्होंने यहाँ करके लिए लातूर किधर का किधर करे उन्होंने.
नमस्कार, आपण एक डॉक्टर आहात आणि सध्या विधानसभेचं निवडणुकीचं वारं चालू आहे. लातूरसाठी असा कोणता आमदार असं निवडून यावं असं वाटतंय जे की सर्वसामान्याच्या हाताला धरून चालणार आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लातूरची जनता ही खूप सुज्ञ आहे. ही आपला लोकप्रतिनिधी आत्तापर्यंत अत्यंत विचारपूर्वक आपल्या लातूरच्या जनतेने निवडलेला आहे. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व माननीय विलासराव देशमुख साहेबांनी केलं. त्यांचाच वारसा, सुज्ञ वारसा माननीय अमितजी विलासराव देशमुख साहेबांनी पुढे चालवलेला आहे. तर साहेबांसारखा, भैया साहेबांसारखा एक सुसंस्कृत राजकारणी आपल्या लातूरकरांना लाभलेला आहे. हे लातूरकरांचं खरंच नशीब आहे. सहज उपलब्ध असणारं एक व्यक्तिमत्व आहे. जरी भैया साहेब इथं नसले तरी त्यांची टीम, त्यांचं ऑफिस, बॅक ऑफिस इतक्या चांगल्या प्रकारे काम करतं की समजा तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम आला की साहेबांचं ऑफिसला तुम्ही मेसेज केला, कॉल केला, त्यांचे नगरसेवक असतील, त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी असतील, एकमतमधले ऑफिसमध्ये सांभाळणारे त्यांचे पर्सनल असिस्टंट असतील, तुमचा कुठलाही प्रॉब्लेम पेंडिंग ठेवला जात नाही. अशा ह्या गुणवान व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे. हे गुणवान व्यक्तिमत्व आपल्याला जोपासायचंय, मोठं करायचंय, कारण आपलं या विधानसभेतलं एक एक मत हे मुख्यमंत्री पदाकडे घेऊन जाणार आहे.